स्वागत आहे. आपण तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या ठिकाणी आहे. सहाव्या फेरीचा निकाल आलेला आहे. सहाव्या फेरी अखेर ६८०८ मताची आघाडी रोहित दादा पाटील यांनी घेतलेली आहे. स्वर्गीय आराराबा पाटील यांचे चिरंजीव रोहित आराराबा पाटील यांनी जनतेच्या मनामध्ये घर निर्माण करून जनतेचा राजा होण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहेत. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार होण्यासाठी आमदार म्हणून विजयी वाटचाल रोहित आराराबा पाटील यांनी चालू केलेली आहे. फेरीच्या पहिल्यापासून ते आतापर्यंत माजी खासदार संजय काका पाटील यांना एकाही फेरीत आघाडी घेण्यात यश आलेले नाही. माजी खासदार संजय काका पाटील या निवडणुकीमध्ये मात्र चर्चेचा विषय ठरलेले होते. रोहित पाटील विरुद्ध संजय काका पाटील अशी निवडणूक होत असताना या रणांगणामध्ये कोण विजयी होणार अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात गाजलेली होती. रणांगणाची चर्चा मात्र संपूर्ण राज्याच्या राजकारणात होती. या निवडणुकीमध्ये रोहित पाटील आघाडीवर होताना आपण दिसून दिसून येत आहे. KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, तासगाव.